नमस्कार शेतकरी बांधवांनो, Vinsons Agroscience या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आता आपण कुंभोज ह्या गावामध्ये आहे. तर हा ऊस आहे अं, दहा हजार एक व्हरायटीचा ऊस आहे आणि ह्या प्लॉटचा प्रॉब्लेम काय होता तर ह्याच्यामध्ये चुनखड जमीन आहे पूर्णपणे. चुनखड म्हणजे त्याला शा शाडूची माती पण म्हणतात. तर ह्याच्यामध्ये काय होत होतं तर शेतकऱ्यांचा फुटवा वगैरे काही निघत नव्हता ऊसाला. त्यामुळे आपण सुरुवातीपासूनच आपलं Vinsons Agroscienceचं समृद्ध शेतकरी ऊस किट दिलं होतं. तर आता आपण बघू शकता ह्याने नुकतीच आपली बाळबांधणी केलेली आहे आणि बाळबांधणीमध्ये आपण आता बघू शकता या प्लॉटला एक फक्त पावणे तीन ते तीन महिने झालेले आहेत. तर तीन महिन्यामध्ये तुम्ही बघू शकता याचा फुटवा कशा पद्धतीने एका गड्ड्यात झालेला आहे. तर हा एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ आणि नऊ, नऊ फुटवे आहेत. त्यामुळे आपले ह्यांचे फुटवे पुरेशा मापात आहेत. या नऊ ते दहापेक्षा जास्त फुटवे आपल्याला काही कामाचे नसतात, कारण तो ऊस पूर्णपणे पोसवत नाही किंवा पूर्णपणे वजन देत नाही. तर आता आपण बघू शकतो की ह्या गड्ड्यामध्ये हे निघतानाच तुमच्या पद्धतीनं खाली बघू शकता की कशा पद्धतीनं हे कांड्याची लांबी पण पडलेली आहे आणि फुगवण पण कशी झालेली आहे. हा पूर्ण प्लॉट हा चुनखड जमिनीमध्ये आहे, तरी पण याची फुगवण वाढ खूप हे चांगल्या पद्धतीने झालेली आहे. आणि हा पूर्ण प्लॉटची तुम्ही आता पानाची वगैरे रुंदी बघू शकता, लांबी बघू शकता. ही पानाची रुंदी कशी आहे, पानाची लांबी टोकदार या तुम्ही पूर्णपणे हे तेच बघू शकता. ह्या प्लॉटवर किती आहे किंवा कशा पद्धतीचं पानाची वाढ झालेली आहे. आणि ह्याच्यामध्ये आपण आता ह्या खतांचं शेड्यूल हे आपणच व्यवस्थित त्यांना दिलं होतं पूर्णपणे पहिल्यापासून की चुनखड जमिनीमध्ये कुठले टाकायचे कुठले नाही त्या पद्धतीनं. आणि त्याच्याबरोबर ह्याने आपले स- समृद्ध शेतकरी ऊस किटचे दोन फवारणी आणि दोन आळवणी घेतलेले आहेत. आणि तुम्ही हा प्लॉट पाहू शकता. धन्यवाद.